शहात्तरवा गणतंत्र दिन या निमित्ताने उपस्थित शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी, मी माहिनूर आझम शेख विषय सादर करत आहे hirkani ते sindhutai sapkal मातृत्वाचा झरा. सतराव्या शतकातील hirkani ते विसाव्या आणि एकविसाव्या शतकातील sindhutai sapkal असा हा प्रदीर्घ प्रवास जेव्हा माझ्या नजरेसमोर येतो तेव्हा या संपूर्ण प्रवासाचा केंद्रबिंदू आई, आई आणि आई हेच काहीतरी मला उमगवून जातं. hirkani ते सिंधुताई पर्यंतच्या महिला आणि त्यांचा निस्वार्थ मातृत्वाचा झरा यातून या अखंड भारतामध्ये मानवतेचे प्रतिबिंब निर्माण झालं. खरं तर निसर्गाचा नियम असा असतो की समुद्रातून असंख्य झरे निर्माण होतात, परंतु इथं मात्र जरा सगळं वेगळंच आहे. कारण याच मातृत्वाच्या झऱ्यातून आजच्या समाजामध्ये प्रेमाचा, बंधुत्वाचा, सर्व धर्म समभावाचा, स्त्री पुरुष समानतेचा, शिक्षणाचा, ज्ञानाचा विशालकाय समुद्र तयार झालेला आहे. माझ्या वाचनात आलेले साने गुरुजी आणि त्यांच्या आईबद्दलचे शब्द खूप काही सांगून जातात. आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागरू, आई माझी, आई अमृताची धार, प्रीतीचे माहेर, मांगल्याची सार, आई माझी. आई आणि मातृत्व या एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. कवी माधव जुलियन, सुरेश भट ते फमू शिंदे पर्यंतच्या कवींनी आईच्या आठवणींचा आणि मातृत्वाचा अगदी सुंदर मिलाप केला आहे. आई म्हणून कोणी आई हाक मारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. यापुढे जाऊन कवी फमू शिंदे म्हणतात, एक आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. hirkani एक सामान्य स्त्री वेळ पडली तर कोणतीही पर्वा न करता काय करू शकते याचं उदाहरण म्हणजे hirkani. आपल्या बाळासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गडाचा खोल कडा उतरून खाली उतरणारी hirkani. रायगडाचे दरवाजे बंद झाले की खालून वर येईल ती फक्त हवा आणि वरून खाली जाईल ते फक्त पाणी. पण या गोष्टीला एकच अपवाद ठरली ती फक्त आणि फक्त hirkani. याच मातृत्वाचा वसा आणि वारसा घेऊन भारताच्या त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या क्षितिजावर संस्कार आणि संस्कृतीचं लेणं कोरणाऱ्या असंख्य वीरांगनी आणि ममताचं देखणं रूप साकारणाऱ्या माता इथल्या मातीत घडल्या. स्त्री विषय गैरसमजुतीचा छेद देत आपले कर्तृत्व सिद्ध करणारे नाव म्हणजे डॉक्टर आनंदीबाई जोशी. वर्षानुवर्षे ज्ञानापासून वंचित असणाऱ्या सर्वसामान्य लेकरांच्या ज्ञानाची भूक भागवणारी ज्ञानमाता क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. यांचं मातृत्व किती तेजस्वी आणि ओजस्वी आहे याची प्रचिती पुढील शतकानुशतके राहणारच, यात काही शंका नाही. मृणाल गोरे, गोरादेवी, डॉक्टर फुलरेणू गुहा, विद्या बाळ, प्रमिला दंडवते, मीना मेनन, सुजाता आनंदन, कल्पना शर्मा ह्या महिलांनी मधल्या काळात संपूर्ण महाराष्ट्रभर समाजकार्यातून देशभर मातृत्वाचा ठसा उमटवला. दया, प्रेम, आधार आणि परोपकार याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नोबेल पारितोषिक. असंख्य रोग्यांना मातृत्वातून जीवदान देणारे एक सुंदर नाव म्हणजे मदर तेरेसा. मातृत्वाची गाथा आपणासमोर व्यक्त करताना मातृत्वरूपी समाजसेवेचं कठीण वृत्त वैकल्य ज्यांनी सहजपणे पेललं आणि सामर्थ्यपणे पार पाडलं त्या अग्रगण्य माई sindhutai sapkal.
कित्येक वेळ मरणाच्या दारातून केवळ लेकरांसाठी जगलेली माय, हजारो लेकरांची माई संघर्षाची साथ घेऊन लेकरांसाठी उभी राहिली. मायेच्या वात्सल्याचा उबदार स्पर्श, जय महाराष्ट्र आणि नऊवारी बेस्ट ह्या संस्कृतीचं मातृत्व तुम्ही साऱ्या जगाला दाखवलं. नऊवारी साडीच्या पदराखाली मातृत्वाची जी जपणूक होते त्याची तुलना जगातील कोणतेही वस्त्र करू शकत नाही. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. खरं तर स्वतः घडणं यात काही नवल नसतं, पण स्वतःबरोबर आजूबाजूचा परिसर घडला पाहिजे, माझी लेकरं घडली पाहिजेत. म्हणून सिंधुताई जीवनभर झगडत राहिल्या आणि मातृत्वामध्ये एक अढळ स्थान निर्माण करून गेल्या. माईच्या ध्येयधुंद जीवनातून प्रेरणा घेत माईची लेकरं घडत गेली आणि आज तीच लेकरं महाराष्ट्राच्या परिवर्तनाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. hirkaniपासून ते सिंधुताईपर्यंतच्या महाराष्ट्राचं महानत्व आणि भारतीयांचं भारतत्व याच मातृत्वामध्ये अभंग आणि सुरक्षित दिसत आहे. निराधारांची आई, हजारो लेकरांना आधार मिळत आहे. माणसातील माणूस पण जिवंत दिसत आहे. जगणं सुंदर आहे आणि जग अजून जिवंत आहे, ही साक्ष याच मातृत्वातून जगासमोर आली. hirkaniपासून ते सिंधुताईपर्यंतच्या अखंड मातृत्वाला मी विनम्र दंडवत करते आणि जाता जाता इतकेच म्हणते, बाज है वो पंख फैला कर चलता है, बाज है वो पंख फैला कर चलता है, नजरों को दो कदम बढ़ा कर चलता है, स्वाभिमान वो अंगार है जैसे भारत माँ का श्रृंगार है, ऊंची है गर्दन और ऊंची है नजरें, तभी तो जनाब ये भारत जिंदाबाद है.